घेतलेल्या बांबू, I bought a tender.
मिसेसला काम देण्यासाठी उत्तम काम घेतलं.
चिंबोरी. आणि तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला आहे?
मी MMRDA.
हो.
ओ भाई, सब्जी लो, सब्जी लाओ, बच्चे लोगों को हेल्प करो.
आई वडील आपल्यासाठी कसे काबाड कष्ट करतात याची एक जाण व्हावी.
Welcome. आज शाळेमध्ये आनंददायी शनिवार ह्या उपक्रमाअंतर्गत शाळेमध्ये रानभाज्यांचं मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या उपक्रमाअंतर्गत सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा समावेश आहे आणि आजच्या कार्यक्रमाची स्लोगनच अशी आहे की रानभाज्या रानात, घ्या आपल्या पानात. Welcome. ही कोणती भाजी आहे ही?
नाळ भाजी, नाळ भाजी.
मी फर्स्ट टाइम बघितली आहे, खरंच सांगतोय. आणि कितवीचा वर्ग आहे हा? हा, आणि कसं दिलं एक वाटा हा? 10 रुपये.
10 रुपये वाटा.
आणि हे काय आहे? हे कसलं आहे? हे आवळे, ह्याला फक्त मी ओळखतोय.
हा?
काय सर आहे विकायला? लिंबू.
हे काय आहे? लिंबू आहे का काय?
खूप छान आहे. त्या बाहेर काढा ना पिशवीच्या. ते कोणाकोणाचे आहेत? कोणता ग्रुप आहे? दहावीचा. तू आणलंय? मग दहावीच्या मुली कशाला उभ्या केल्यात?
हे काय रे?
काय?
लिंबू ना? हे कडक हे येतात नाही ना.
आणि ते काय काय आहेत? हे डेट पण आहेत का विकायला?
ते आणि हे कद्दू.
आणि अळूची पानं सुद्धा आहेत. अळूवडा बनवून आणायच्या होत्या ना, छान वाटलं असतं.
आणि ही कोणती भाजी रे? हा, डाळ भाजी. लाल.
किती? 30 रुपये.
किती रुपयाची आहेत ती?
30 रुपये. 30.
तर काय घेतलं? हा?
काय चांगली असतील तर टाक ना. पिकलेली सोडून दुसरी चांगली असतील तर टाक ना.
बघू कशी आहेत बघू.
आहे दुसरी.
तुमचा कितवीचा वर्ग आहे तुमचा?
टाक टाक.
हा?
आठवी ब.
आणि ही कसली भाजी आहे?
ही कसली भजी आहे? करडू.
घेतले नाही. 30 रुपये.
हिलारे मॅडम काय घेतात?
कुठे आहेत का?
लिंबू घेतली.
कशी पडली? काय 20 रुपये.
किती रुपये पडली? हा,
सीन 10 रुपये वाटा सीन.
काय सर काय घ्यायला लागले? हा,
बांबूची सीन घेतोय.
बांबूची शीन.
हा, बांबूची सीन
बापरे,
10 रुपये वाटा आहे.
किती रुपये?
किती रुपये सांगा रे?
तुम्ही किती रुपये वाट, किती वाटे घेतले सर एकूण?
5 वाटे घेतले.
हा,
5 वाटे.
5 वाटे 100 रुपयाची चांगली कमाई झाली. सगळी संपलं. तुमचा किती वर्ग आहे तुमचा? हा, नाव काय तुझं? असं का? तुझं काय, तू काय आणलं रे? तू पण शीन आणली. हा, सांबरे सर काय घ्यायला लागला तुम्ही? अळूची पानं.
आळूची पानं.
किती रुपयाला एकूण ही सगळी?
दोन बेटा.
हा, 10 रुपये जुडी.
10 रुपये जुडी.
किती जुडे आहेत? 4 जुडे आहेत. खूप स्वस्त सर तुम्ही देतात सर. मस्त, भरपूर घेतलं. हा गायकवाड सर, तुम्ही काय घ्यायला लागलात?
करडू भाजी.
करडू भाजी. आणि कितीचा वर्ग आहे हा?
हा, मला ते
अरे छान, रानमेवा रानात घ्या आपल्या पानात. हे मीच लिहिले सर ना हे?
करडू भाजी.
आणि किती रुपये जुडी आहे?
10 रुपयाला एक आहे.
10 रुपयाला एक.
एक.
तुमचा कितवीचा वर्ग आहे तुमचा रे? हा, 6वी ब. ओके, छान.
सुकेत काय आली?
हे खरोखरच रानातलं एक काय आहे? चिंबोरी.
चिंबोरी आहे आणि मी घेतोय.
वा वा.
हा द्या, मी घेतोय.
कोणी घेतात? तुम्ही घेतात का?
हा हा,
प्रभू सर, प्रभू सर तुम्हाला खूप आवडतात का तुम्हाला?
हो हो,
किती रुपये रे?
200 रुपये.
काय?
हे दे मला पण.
नाही ना, झाल्या.
सगळ्या घेतल्या.
ए चावेल.
टाक उलट्या कर.
अरे तुम्ही रानभाज्या नॉनव्हेज मिक्स आहे ते.
हे आधीच बोलला असतं तर मी घेतलं असतं.
अरे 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 सर बघू सर, दाखवा सर.
किती आहे?
अरे अरे थांबा थांबा थांबा.
हे ते त्याच्यातच दाखवायला पाहिजे असं सर.
अरे वा वा वा,
ऐका का,
आता नाही, आता टाकलं, आता कुठे?
मस्त आहे.
ऐका ना, फोटो घ्यायला असं ते याच्याकडे राहू दे ना, परत टाका.
काय घेतला?
गवतीचा चहा, अळूची पानं.
तुला किती रुपयाला सगळी पडले?
सुट्टे नव्हते, 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला. आणि कोणाकडून? यांच्याकडून घेतली?
आर्या.
आर्याकडून. अरे काय काय अजून? ते ह्याचं पण आणलंय का? याचा केळाचा बोंड पण आणलाय का? आणि हा कसला पाला आहे? हा हा पाला कसला आहे? देठाचा पाला नाही, सॉरी, हा शेपटाचा, शेवग्याचा पाला.
आणि हा बघ, याने ऊस आणलेत आणि भजीचे पान.
ओके ओके, छान आहे. तुमचा कितीचा वर्ग आहे? 6वी. तर तुम्ही काय आणलात? हा, ऊस पण आहेत आणि शेवग्या पाला. आणि हे कसले आहेत? भजीची पानं. वा. तुमचा कितवीचा? 6वी. ते काय नाव सांगा ना, कसला पाला? हा, काय गलके पण आणलं तसं. आणि ते पेरू. तुमचा पण किती सहावीचा वर्ग आहे. खूप काय काय आणलंय. अरे अरे पडली यार ती. ताजी ताजी भाजी, रानभाजी. ही कोणती रानभाजी? करडूच का? सगळे करडूच. काय काय घेतलं?
भाजी घेतली आळूवडी.
किती रुपये?
10 रुपये.
10 रुपये. आणि ते दुसरं काय आणलं तर आणलंच नाही का? ते ते सापडलं ना त्याने पण आणलेल्या. हा मॅडम दाखवा का निर्माण तुम्ही काय घेतलेलं आहे? तुम्ही पण घ्या ना काहीतरी. हा काय मॅडम तुम्ही काय घ्यायला लावलंय?
कसली भाजी रे? करडूची म्हणला.
अरे काय काय आणलं अजून? ही पण करडूची भाजी आहे. शीन आहे. शीनचा किती काय वाटलं? 10 रुपये. हा 20 रुपये महाग झाला, त्यांनी 10 रुपये दिला अगोदर बाई. पाचवी ब तुम्ही सगळं हे मस्त. हे टेबल नाही हे आपलं. हा 10 रुपये, इथे 20 रुपये. जे स्वस्त तिथं आम्ही घेणार. आणि तुम्ही सगळे बघायला विकत पण घ्या ना काहीतरी. पार्थ काय रे, आपण ठेवून दे शेवटी, मी घेतो मग. समजलं काय सर घ्यायला नाही?
हे डेट आहे, डेट.
तुम्ही जाऊन लावणार का भाजी?
हा, लागवडीसाठी मी घेतले. हा, लागवडीसाठी घेतले.
लागवडीसाठी पाहिजेत म्हणजे. आणि लहान लहान जणांची हत्या केले.
कारण हे एवढे एवढे लहान खाऊन चालणार नाही, बरोबर ना?
बरोबर आहे.
मोठे होतील की नाही? हा.
तुम्ही आज काय काय घेतलं सर?
मी दिंडे घेतले, दिंडे रानभाजी.
अजून काय घेतलं?
त्यानंतर शिंद घेतलेले आहे.
दाखवा दाखवा, शिन दाखवा ना.
हा बघा शिंद, आता ते पिशवीमध्ये आहे आणि शिंद आहे.
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती घेतली?
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गावठी चिंबोरे घेतले.
असं किती रुपयाला पडलं सगळं?
हा, 200 रुपयाला पडले. ते अतिशय सुंदर आहे.
हा
या खायला घरी.
माय सर काय घेतलं?
लिंबू लिंबू लिंबू
लिंबू किती रुपयाला पडले?
5 रुपयाला एक.
5 रुपयाला एक. लिंबू संपले.
हे कसे आहे?
देडे चांगली जोडी आहे, चांगले देड आहेत.
हा जाऊ दे.
काय रे, दहावीच्या मुलीला घेतलं मदतीला? देड भाजी छान पौष्टिक. कोणता आहे? स्टार घरचा आहे काय? कितीला दिला? हा, 10 रुपये. महाग वाटतोय रे. घेतो घेतो बाबा. जान्हवी काय घेतला की नाही? सर घरचे घेतात, आम्ही कसं खायची गोष्ट असती तर घेतली असती, बरोबर ना? खायची गोष्ट घेतली असती, पण ह्या पण घरी जाऊन खायच्या असतात ना. काय घ्यायला लावलं मॅडम?
कढीपत्ता
कढी पत्ता घरी मिळत नाही वाटतं.
घरी आहे, शाळेच्या मुलांसाठी, पोषण आहारासाठी
शाळेतल्या पोषण आहारासाठी त्या भाज्या घेऊन टाका ना, पोषण आहारासाठी भरपूर.
घेतोय.
म्हणजे आपला उद्या परवाचा होऊन जाईल एखादी भाजी, म्हणजे ह्यांच्याकडेच विकत घ्यायची. तुम्ही काय मॅडम घ्यायला लावलाय?
कढीपत्ता शाळेसाठी.
कशासाठी? शाळेसाठी. बरं, शाळेच्या मुख्याध्यापकांनी काय घेतलं की नाही विचारतो जाऊन. माधुरी काय घेतलं?
हे बघ, आम्ही माठभाज्या घरी लावण्यासाठी घेतल्या,
आहे का जागा लावायला?
घरी नवापूरला रे.
एवढी खरेदी केली तुझ्या अंगावर.
काय घेतलं?
2 आठवडे झाले.
13 घेतलंय, सॉरी तुझ्या 13 घेतलंय, कड्डू घेतलाय, चीन घेतलंय, अंबाडी घेतलंय, बापली घेतलंय आणि कंटोली घेतली. जवळजवळ 200 रुपयाची भाजी घेतलेली आहे.
किती? 200 रुपयाची. म्हणजे 5-6 दिवस तुम्हाला बघाच नको.
200 रुपयाची. मुलांना प्रोत्साहन आणि कमाईमधून शिक्षण अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी चाललेला आहे.
प्रोत्साहन, शिक्षण म्हणजे आपली खरी कमाई उपक्रम तो खायच्या गोष्टी असतात, पण या खरं रानभाजी.
हा, म्हणजे जरी तो या शाळेतून बाहेर पडला तरी सुद्धा तो असा कुठे बाहेर फिरणार नाही आणि त्यामुळे कमाईतून शिक्षण या ठिकाणी दिलेलं आहे.
हा छान.
ओके.
हे असं बरं नाही तुमच्याच वर्गाकडून घ्यायचं, दुसऱ्यांचा क्लास
नाही, असं काही नाही, मला जे पाहिजे ते मी घेतलेलं आहे. हे ऍक्च्युली घरी जाऊन लावण्यासाठी घेतलंय, नवापूरला आहे.
आहे का जमीन पण नवापूरला? आणि बाकी काय आणलं रे? हे काय मॅडम, हा कोणता प्रकार आहे? हा काय प्रकार आहे?
काय
दिंडे वाळाच्या बाहेर टाकतात ते. कोण?
किती घेऊ? 7 7 20 रुपयाला 7.
20 रुपयाला.
ह्याला केळफूल म्हणतात सर. हे भाजीमध्ये पण करतात. व्यवस्थित सोलायचं असतं. सोलल्यानंतर हा मध्ये जो आहे भाग, ह्या भागामध्ये एक छोटासा दांडा असतो कडक, तो फक्त काढायचा असतो.
हा.
बाकी पूर्ण भाजी घ्यायची वरचं साल काढून. भरपूर म्हणजे केळीला जे लोंगर येतं त्या लोंगर नंतर केळी वाढावी म्हणून हे केळफूल आधी काढून घेतलं जातं. आणि ह्याची वडी सुद्धा आपण मुलांना देऊ शकतो सर. ह्या केळफुलाची भाजी होते, वडी सुद्धा होते आणि पौष्टिक आहार म्हणून ह्या केळफुलाकडे पाहता येईल. सर, कढीपत्ता फक्त आपण भाजीला फोडणी घालण्यासाठी वापरतो, मात्र तसं नाहीये. ही एक औषधी वनस्पती आहे. ह्या कढीपत्त्याचा उपयोग आपले केस वाढवण्यासाठी आपण करू शकतो. आपल्याकडे जर सदाफुली असेल, जास्वंद, सदाफुली, आवळा आणि कढीपत्ता हे टाकून आपण एक छान प्रकारचं तेल घरच्या घरी बनवू शकतो आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी. तसंच या कढीपत्त्याची सर आपण चटणी करू शकतो. चटणी पण ह्या कढीपत्त्याची आपण करू शकतो.
ओके. तर सर, तुम्ही काय घेतलेलं आहे सर?
सर, माठ घेतल्यात, म्हणजे डेट घेतले, डेट.
हा, डेट
आता सगळ्यांनी डेट भाजीसाठी घेतल्यात, आम्ही भरत सांबरे सरांशी हे डेट लावायला घेतल्या.
लावायला म्हणजे ह्याच्यावर प्रॉफिट.
कदाचित याच्यातून उत्पन्न प्रॉफिट मिळू शकतं जर व्यवस्थित.
हा, पण हे आपल्या विद्यार्थ्यांना सांगितलं तर त्यांनी सुद्धा प्रॉफिट काढलं असतं ना.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा,
त्यानंतर गवती चहा घेतला आणि आळूवडी बनवायला घेतलं हे.
हळूहळू म्हणजे घरी जाऊन काम लागणार आहे.
हो हा, मिसेसला काम देण्यासाठी उत्तम काम घेतलं.
ते काय घेतलं?
तुझा पण चेहरा येईल का?
नाही, गवती चहा. काय स्वप्न, काय घेतलं? वाव,
मॅडमने घ्यायला सांगितली.
शिन घेतली. ए पार्थ, हे आपल्याला ठेवून द्या, विकू नका आता. म्हणजे तो पैसे नंतर देतो तुला मी. देतो एक कोणा दिवस सांगा गेलेत की तुझ्या आहेत ना, दोन पिशव्या ठेवून दे त्या, समजलं? आणि सांग योगेश सरांना दिले, काढून बाजूला ठेवून दे, थोडा विकू नको तो. काय घेतलं मॅडम तुम्ही?
हे बघा,
करटोली घेतली, करटोली घेतली, शिंग घेतली, लिंबू घेतली, आवळे घेतले आणि देठ.
हा हा हा,
हे आवळे घेतले, द्या लवकर आम्हाला द्या. हे बघा, हे
हे डेट सगळे लावण्यासाठी घेतले, खाण्यासाठी नाही.
नाही, ते देठ नाही, लांब मोठे देठ.
मोठे घेतले तुम्ही मॅडम शाळेसाठी?
कढीपत्ता घेतला 20 रुपयाचा. भाजी घेतली ना, भाजी घेतली. आणि हे माझ्या, हे अमृत घेतली माझ्या मुलीसाठी, माझ्या मुलीला आवडतात म्हणून खाण्यासाठी.
हो, ओके.
संजू भाऊ, काय घेतलं की नाही?
काय नाही घेतलं अजून.
हा, काय काय घेतलं?
घेतलं ना, करडू भाजी घेतली.
ए भूषण, काय घेतलं की नाही? प्रभूचान घेतलेली वस्तू काय घेतलं?
घेतला, घेतला, घेतला. आम्ही पण घेतलेला आहे. आम्ही आता शिंड घेतलेला bamboo. I bought a tender bamboo which is so delicious. Okay.
ना, आपली लोक आहेत ना ग्रामीण भागातले आहेत, त्याच्यामुळे तू गावठू भाषेत बोलला तर अजून चांगलं होईल.
हा, ओके. हा, आम्ही वास्त्याची भाजी घेतलेली. वास्ता घेतो, वास्ता त्याच्यात मच्छी टाकली.
नाही ना, तुमची लँग्वेज ग्रामीण लँग्वेज.
आता आता ग्रामीण लँग्वेज हीच आहे ना. वास्त्यात आता कोळंबी टाकली तरी चांगली येते.
हा
हे माझे विद्यार्थी आहेत बरं का,
हा.
हा,
यांना रानभाज्या माहीत आहेत कारण हे प्रॉपर दहिसरचे राहणारे आहेत आणि त्यांच्या आईला पण रानभाज्या माहीत आहेत. सर, आईसाठी काहीतरी खरेदी करा.
हो, घेतला. आईच्या सूचनेवरून मी 2-3 भाज्या घेतलेल्या आहेत.
आईच्या सूचनेवरून घेतलं. आणि
तर काय घ्यायला लावलंय तुम्ही? का तुम्ही इथले आहेत त्याच्यामुळे तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, पण ते घ्यायचं ना विद्यार्थ्यांसाठी.
आमच्याकडे बऱ्याचशा वस्तू आहेत. हो, घेऊ ना.
काय काय घेतलंय?
हे आहे टरबूज.
ऍक्च्युली काय झालं माहिती का, गवतीच्या आमच्याकडे भरपूर आहेत, अळूची पानं भरपूर आहेत, केळ्याचा बोंड पण आहे, सगळंच आहे. फक्त शीन नव्हती त्यामुळे शीन घेतली. ती तुम्ही आणली असती नक्कीच घेतली असता. आपली खरी कमाई होती ना गेल्या वर्षी आणली तशी भरपूर केली, बरोबर का नाही? गाडावर काय काय घेतलेलं आहे?
आता मी सर्व घेतलेलं आहे भाज्या, रानभाज्या सगळं घेतलेल्या आहेत.
हा हा,
एक कढीपत्ता म्हणून हा घेतलेला आहे. बाकीच्या भाज्या घेतल्या, कंटोली घेतले आणि करडू घेतले. ज्या काय लागणाऱ्या वर्षाला एकदा भाज्या मिळतात सर्व घेतले.
हे तुम्ही कुठून आणले सगळ्या? तुम्ही काल कुठे जाऊन आणल्या? काल रोड काल कुठून आणल्या सगळं?
रानातून.
रानातून आणल्या? तुम्ही स्वतः गेले का मम्मी पप्पाला पाठवलेला? स्वतः गेले? अरे मस्त पैकी. काय घेतलं की नाही? हा घे ना, काहीतरी घ्यायचंच तर. हा,
अरे, आपल्या वर्गात कोणीतरी बाफणीची भाजी आणलेली, कोणी आणलेली?
अरे तुम्ही शाकाहारी, तू नॉनव्हेज खात पण नाही, ही शुद्ध शाकाहार आहे. आज हिला किती म्हणजे आज सगळी हिच्या गोष्टी आहेत ना.
कोण? मग तिच्याच आहेत तर तिने घ्यायला हव्यात तर घ्या रे.
प्रभू सर मदत का तिला घ्यायला थोडीशी?
महत्वाचं म्हणजे आता ही करडू आहे, कसली सुंदर अशी भाजी करडू.
हा ओके. काय खुशी, काय घालवलंय तुम्ही? काय स्वतः जाऊन आणती ना, मग पैसे घालवायचे कशाला, बरोबर आहे ना? काय घेतलं की ना तुम्ही?
हो, घेतलं ना, बाफली घेतली.
हा,
बाफली घेतली आणि कोयरीर घेतलं, म्हणजे तो भाज्या कंटोली संपली.
कंट्रोल घेतली नाही? कंट्रोल संपली.
सनी, आज समोर सगळं आमचं रानभाज्या मेळावा लावलेला आहे, तुला कसं काय वाटतं एकदम?
एकदम मस्त. जरा सर्व लोकांना गावठी भाज्या नॅचरली खाण्याचा आज आनंद मिळेल आणि आज आम्ही सगळ्या त्या घेऊ त्या भाज्या.
नक्कीच घे.
नक्की नक्की येतो मी पण घ्यायला.
ओके, ओके. काय काकाने काय घ्यायला लावलंय? काय घ्यायला लावलंय?
वडी वडी 30 रुपयाचे दे.
हा
हा काय सुटे आहे?
ए सुटे सनीकडनं मागव जरा, पटकन घेऊन ये जा.
समजत नाही कसं खायचं ते.
हा, तर त्यांना माहिती नाही ना अजून.
माहिती नाही. एवढं पोरं आहे, पोरं म्हणून घ्यायचं मला.
का सनी काय घेतलास?
आज करडू.
हा, करडू घेतली.
करडू करडू.
किती रुपये जोडी?
20 रुपये.
20 रुपये का? छान आहे.
ओ भाई, सब्जी लो, सब्जी लाओ, बच्चे लोगों को हेल्प करो.
स्वस्तात आहे, घ्या तुम्ही. मुलांना प्रोत्साहन मिळेल मॅडम, मुलांना प्रोत्साहन मिळेल. आपण सगळ्यांनी खरेदी केली तर.
हो चालेल मॅडम.
मॅडम कोणत्या डिपार्टमेंटला आहेत?
विचारा.
ए लाजू नका, बोला.
कारण या भाज्या तर मला माहिती पण नाहीये.
याला मॅडम वास्ते म्हणतात. वास्ते वास्ते म्हणजे आता बांबू पासून बनवतात आणि वालाच्या भाजीमध्ये खूप सुंदर लागते भाजी. ही करडू आहे, ही करडू आहे, ही रानभाजी आहे.
रानभाजी आहे, हे सर्व रानभाजी आणि चव लागतं मस्त.
हा, ही आळू, आळूची पानं आहे.
ही आंबाडी आहे.
पण तुम्ही कोणत्या डिपार्टमेंटला आहेत? ओ. निरोगी आयुष्यासाठी खा रानभाज्या. आरोग्य जपा, खा भाजी ताजी, शोधून आणली मी रानभाजी.
ये शीन रहते हो, बांबू रहते ना, बांबू.
हाँ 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 हाँ.
ले ले.
What do you want to buy? To buy?
Corn. You want to buy corn? Or you want to buy something else? Try to buy something. Ask him what the price.
Sir, आज जो आपण उपक्रम आयोजित केलाय रानभाज्या मेळावा, तर त्याविषयी तुमचं काय मत आहे?
शालेय विद्यार्थ्यांना जमा खर्चाची एकूण गोळाबेरीज आपण शाळेत जरी शिकवली तरी प्रत्यक्षात आपण खरेदी विक्री व्यवहार कसा करावा हे त्यांना अवगत व्हावं आणि वस्तुस्थिती भान असावं का आपल्याला कसं उभं राहावं लागते, आपले आईवडील आपल्यासाठी कसे काबाड कष्ट करतात याची एक जाण व्हावी. आणि या उपक्रमातून त्यांनी आज प्रत्यक्षरित्या भाजी विक्री स्वतःची रानभाज्या आणलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ते विक्री करत आहेत.
मग तुम्ही सर स्वतः काय विकत घेतला की नाही?
हो, मी आळू घेतले, लिंबू घेतले, त्याच्यानंतर कढीपत्ता घेतला.
ओके, छान.